लोणावळा शहरातून एक मन हेलावून टाकणाऱ्या आणि मानवी संवेदनांना हादरवून सोडणाऱ्या घटनेची धक्कादायक माहिती समोर आली आहे. एका 23 वर्षीय तरुणीवर तिघांनी मिळून कारमध्ये जबरदस्तीने अपहरण करून तिच्यावर सामूहिक बलात्कार केल्याची अत्यंत लज्जास्पद आणि अमानवी घटना शनिवारी 27 जुलै रोजी उघडकीस आली आहे. घटनास्थळ आहे तुंगारली येथील नारायणी धाम मंदिर परिसर. रात्री 9च्या सुमारास तरुणी मंदिराजवळून पायी जात असताना कारमधून येणाऱ्या तीन अनोळखी व्यक्तींनी तिला अडवलं. तिचं तोंड दाबून जबरदस्तीने गाडीत ओढून घेतलं. तिचे हात पाठीमागे बांधले, मोबाईल हिसकावून घेतला आणि त्या तिघांनी तिच्यावर क्रूरतेची परिसीमा ओलांडणारे अत्याचार सुरू केले. या आरोपींपैकी एकजण गाडीचा चालक होता. पॅन्ट शर्ट घातलेला, सावळा वर्ण, जाडबांधा आणि 5.5 फूट उंच, तर दुसरा आरोपी अंदाजे 30 वर्षांचा, 6 फूट उंच, पांढऱ्या रंगाचा शर्ट आणि पॅन्ट परिधान केलेला, तर तिसरा नराधम 5.5 फूट उंच, ग्रे रंगाचा शर्ट आणि पॅन्ट घातलेला होता. रात्री 9 पासून शनिवारी पहाटेपर्यंत त्या तरुणीवर कारमध्ये सतत अत्याचार करण्यात आला. तिचे कपडे फाडून तिला विवस्त्र करण्यात आलं, तिला मारहाण करण्यात आली आणि अखेर या नराधमांनी तिला नांगरगावजवळील एका रस्त्यावर फेकून दिलं. शनिवारी सकाळी घटना उघडकीस आली. पीडित तरुणीची तातडीने वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि नंतर दुपारच्या सुमारास लोणावळा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि अवघ्या 12 तासात या गुन्ह्यातील एक आरोपीला ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजेश रागमारे यांनी पत्रकार परिषदेत दिली. उर्वरित दोन्ही आरोपींचा शोध सुरू असून त्यांना लवकरच अटक केली जाईल, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय. The police news bureau, Pune.